एखादा लग्न कार्य असेल किंवा एखादा कुठ सण समारंभ असेल, कुठलाही एखादा कार्यक्रम वगैरे असेल तर आपण दागिने वगैरे छान छान कपडे वगैरे घेतोच. पण एक मात्र गोष्ट आपण विसरतो, ती म्हणजे हेअरस्टाईल कोणती करायची. अगदी झटपट वगैरे आपण हेअरस्टाईल कशी करायची आणि कुठलाही कार्यक्रम असेल किंवा अगदी तुमच्या घरी लग्न वगैरे असेल तरी अशा झटपट तुम्ही हेअरस्टाईल बांधू शकता, तेही तुम्ही पार्लरमध्ये न जाता. हेअरस्टाईल जर सुंदर असेल तर सगळ्यांच्या पण आपल्याला कमेंटसुद्धा छान छान मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्तपैकी छान अशा दोन हेअरस्टाईल पाहणार आहोत. तर त्या कोणत्या हेअरस्टाईल आहेत आणि अगदी सिम्पल आणि अगदी इझी तुम्ही छान अशा त्या बांधू शकता, तर त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हेअरस्टाईल नंबर वन इथे बघू शकता, मी छान असं साईड पार्टिशन केलेलं आहे. अगदी तुम्ही तुम्हाला जसं हवं तसं पार्टिशन करू शकता. Mid partition partition side partition किंवा तुम्हाला पार्टिशन करायचं नसलं तरी तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही समोरची जी हेअरस्टाईल आहे ती छान असे बांधू शकता. तर बघू शकता, तुमचे जर समोरचे केस पातळ असतील तर अशा पद्धतीने साईड पार्टिशनसुद्धा तुम्ही करू शकता आणि समोरचे छान असे थोडे थोडे केस काढून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही इथे ट्विस्ट करून केससुद्धा बांधू शकता. जर तुम्हाला तसे बांधता येत नसतील तर अशा पद्धतीने छान असे दोन्ही साईडचे केस समोर असे मानावरती घ्यायचे आहेत आणि बघू शकता अशा पद्धतीने छान एका रब्बरने छान असे सेक्युअर करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इतक्या उंचीवरती छान असे केस घेऊन अशा पद्धतीने ते मागे ट्विस्ट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने अगदी सहज खूप छान अशी हेअरस्टाईल ही रेडी होते आणि झटपट होते. अगदी तुम्हाला कुठलीही जास्त एक्स्ट्राची हेअरस्टाईल करायची गरज नाही आहे. आणि समोरचे केस छान असे थोडेसे फुगूनसुद्धा घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे आपली हेअरस्टाईलला वॉल्यूम येतो, आपल्या केसांना छान असा वॉल्यूम येतो. तसंच आता बॅक साईडचे बघू शकता, मी छान असं एक उंच पोनी बांधून घेतलेली आहे. शक्यतो इथे ब्लॅक रबरचा वगैरे तुम्ही शक्यतो यूज करा, जेणेकरून कधी कधी रबर जरी आपल्या हेअरस्टाईलमधून दिसला तरी तो इतका ओळखून येत नाही. पण इथे माझ्याकडे रबर मी दाखवण्यासाठी एक व्हाईट रबर घेतलेला आहे, तर माझ्याकडे ब्लॅक रबर सध्या अवेलेबल नव्हता. तसेच मी ते एक बघू शकता मीडियम आकाराचा छान असा डोनट घेतलेला आहे. अगदी हा बाजारात तुम्हाला वीस रुपयाला आरामात मिळून जाईल. की तुमचे जर केस खूपच पातळ असतील आणि खूपच छोटे असतील तर तुम्ही इथे मोठासुद्धा जो डोनट येतो तो सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. पण माझे केस थोडे बऱ्यापैकी मोठे आहेत, पातळ आहेत पण लांब आहेत, त्याच्यामुळे मी इथे छोटा डोनट यूज केलेला आहे. बघू शकता डोनटमधून असे केस मस्तपैकी रबर लावून त्याच्यावरती अजून दोन पार्ट करून छान असे एक पार्ट उजव्या साईडने आणि एक पार्ट डाव्या साईडने असे ते केस छान असे फिरवून घ्यायचे आहेत आणि थोडेसे डोनट वरून घ्यायचे आहेत. त्याच्याने काय होतं ना की आपल्या केसांचे छान असे तीन भाग तयार होतात आणि त्याच्यावरती डोनटवरती तीन भागामध्ये केस जे आहेत ते छान असे आपले स्प्रेड करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे इतकी छान आंबाडा बन जी आहे, हा जुडा बन जो आहे इतका सुंदर दिसतो. तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन युपिनमध्ये छानसं हा सेक्युअरसुद्धा होतो आणि अगदी सुटतसुद्धा नाही. तुम्ही पार्लरमध्ये हाच जर बन बांधायला गेलात तर भरपूर सारे पैसे घेतात. तर अगदी तुम्ही सहज घर बसल्या छान असा पार्लरसारखा हेअर बन बांधू शकता, तेही अगदी काही मिनिटांमध्ये. तर अशा पद्धतीने तुमच्या हेअरस्टाईलला छान असं अजून छान क्रिएटिव्ह बनवण्यासाठी तुम्ही इथे खूप छान छान हेअर एक्सेसरीज वगैरे येतात, त्या तुम्ही यूज करू शकता. तसंच मी बघू शकता इथे मी आर्टिफिशियल गजरा यूज करेला केलेला आहे. आता सध्या बघू शकता किती सुंदर आपली हेअरस्टाईल छान अशी रेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही ही हेअरस्टाईलसुद्धा ट्राय करा. अगदी साडीवर तर कुठेच लग्न समारंभात वगैरे इतकी सुंदर फुलून दिसते ही हेअरस्टाईल. स्टाईल नंबर टू. तर बघू शकता इथे मी छान असं मिडल पार्टिशन करून घेतलेलं आहे. मिडल पार्टिशनसुद्धा हेअरस्टाईलला साडीवरती वगैरे खरंच खूप सुंदर दिसतं. अशा पद्धतीने तुम्ही समोर छान अशा फ्लेक्ससुद्धा काढू शकता. शक्यतो ज्या यंग मुली आहेत किंवा नुकत्याच लग्न झालेल्या ज्या मुली असतात त्यांना ह्या अशा हेअरस्टाईल खरंच खूप सुंदर दिसतात आणि त्याच्यामध्येच आपला जो चेहरा आहे तो छान असा यंग दिसण्यासाठी सुद्धा छान अशी मदत होते. तर अशा पद्धतीने समोरचे छान असे फ्लेक्स काढून मी त्याच्या मागचे केस जे आहेत ते छान असे ट्विस्ट करून अशा पद्धतीने खाली घ्यायचे नाही आहेत, ते सरळ असे स्ट्रेट आपल्याला मागे घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं ना की आपली हेअरस्टाईल जी आहे ना ती अजून दिसायला सुंदर दिसते आणि केस जे आहेत ते आपले छान असे फुलून येतात. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडेसे केस जे आहेत ते छान असे फुगून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे आपली हेअरस्टाईल जी आहे ती अजून छान दिसते आणि केसांनासुद्धा छान असा व्हॉल्यूम येतो. जर तुमच्या समोरचे केस खूप पातळ असतील तर अशा पद्धतीने छान असे थोडेसे केस फुगून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे आपले समोरचे केस जे आहेत ते छान असे जाड दिसतात, थोडासा व्हॉल्यूम येतो. तर अशा पद्धतीने समोरची हेअरस्टाईल जी आहे ती साधी आणि सिंपल आणि अगदी छान अशी दिसेल अशी करून घेतलेली आहे. तसेच मागे बघू शकता मी इथे परत एकदा मी छान असा उंच पोनी बांधून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पोनी बांधून त्याच्यामध्ये थोडंसं थोडी जागा ठेवून अजून एक खाली रबर लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे थोडंसं अजून एक खाली रबर लावून घेतलेलं आहे आणि शेवटचे जे केस आहेत ते छान असे दोन तीन वेळा फोल्ड करून तिथेसुद्धा मी रबर लावून छान असं केस जे आहेत ते छान असे सेक्युअर करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने रबर लावून झाल्यास बघू शकता पहिल्या भागामध्ये छान असं डोनट ठेवून ते केस वरच्या भागाने फिरवून घ्यायचे आहेत आणि ते ज्या सगळे केस जे आहेत आपण दुमडलेले ते मधल्या भागात घेऊन छान असा डोनटवरून ते केस छान असे व्यवस्थित दुमडून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने हा जो बन बनतो ना हा सुद्धा इतका छान बन बनतो आणि अगदी झटपट बनतो. दोन ते तीन युपिन इथे सुद्धा लागणार आहेत. दोन ते तीन यु युपिनमध्ये अगदी आपला बन जो आहे तो एकदम टाईट पार्लरसारखा एकदम छान असं सेक्युअर होऊन जातो आणि आपल्याला जास्त पिनांची गरजसुद्धा पडत नाही. आणि जास्त पिना लावल्या की काय काय जणांना बरेच सारे टोचतात, त्यामुळे अगदी साधा सिंपल असा छान असा आपला जो हेअर बन आहे तो रेडी झालेला आहे. ते मी बनला छान असं बघू शकता फ्लावरवाला क्लेचर लावून डिझाईन केला आहे.
तर कशा वाटल्या तुम्हाला आजच्या ह्या दोन हेअरस्टाईल मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि I hope video आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच तुमच्या ज्या कोणी मैत्रिणींचं वगैरे लग्न असेल, तुमच्या घरी लग्न कार्य असेल त्यांना ह्या हेअरस्टाईलचा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.